कमलवदना कमललोचना हे कमलाकांता, समळे माझे जीवन देवा, पुनीत करी आता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. यतेंद्रिय मनोबुद्धी मुनी मोक्षपरायणा विगतेच्या भयक्रोधो ये सदा मुक्त एवसा. बाबा, मनुष्य जीवनात आल्यावर माणसाला स्वतंत्र हवं आहे. कोणालाही वाटत नाही की आपण पारतंत्र्यात राहावं, दुसऱ्याच्या ताबेदारीत राहावं, दुसऱ्याच्या कंट्रोलमध्ये राहावं, असं कोणालाही वाटत नाही. पण ते फक्त तुम्हाला असं वाट वाटत वाटत आहे, पण ते वाटण्याला महत्त्व नाही. मग आपण त्या दृष्टीनं उपाय करायला पाहिजे की जेणेकरून आपलं जे स्वातंत्र्य आहे ते अबाधित राहील, आपण पारतंत्र्य हो होणार नाहीत, याची आपण जीवनामध्ये काळजी घ्यायला पाहिजे. लक्ष चौऱ्याऐंशी योन्यापैकी त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव यांना स्वातंत्र्य दिलेलं नाही. बैल हा खुट्याला बांधलेला आहे, गाय बांधलेली आहे, ते स्वतंत्र कुठं हिंडू फिरू शकत नाहीत आणि त्यांना कुठंही खायला खायला जाण्याचं पण स्वातंत्र्य नाही, प्यायला जाण्याचं स्वातंत्र्य नाही. ज्यावेळेस माणूस प्राणी त्याला खाऊ घालीन त्यावेळेसच ते खातात, ज्यावेळेस त्याला पाण्यावर नेईन त्यावेळेसच ते पाणी पितात. तसं स्वातंत्र्य त्याला नाही. परंतु इथं मानव देह आल्या मानव देहात आल्यानंतर आपल्याला परमेश्वरानं बुद्धी दिली, वाचा दिली आणि स्वातंत्र्य दिली. पण ते स्वातंत्र्य स्वातंत्र्य हे टिकून ठेवता आपल्याला आलं पाहिजे. तर बरेच लोक मग स्वातंत्र्य टिकून ठेवत नाहीत. मग ज्या देशात आपण राहतो त्या देशाचे काही नियम असतात, कायदे असतात, तर ते कायदे जर आपण पाळले नाही तर पण तर सरकार आपल्याला जेलमध्ये टाकते आणि जेलमध्ये गेल्यावर आपण पारतंत्र झालो. मग तिथं किती हाल अपेष्टा होतात आपल्याला. ते बांधवडी म्हणतात त्याला, संत त्याला काय म्हणतात, बांधवडी. मग तिथं गेल्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य आपलं अबाधित कसं राहील? त्यामुळं आपण समजून घ्यायला पाहिजे की म्हणजे परमार्थाचे काय नियम आहेत आणि संसार परमार्थाचे नियम मोडले तरी तुम्हाला काही म्हणजे कोणी सरकार बंदीशाळेत टाकत नाही, परंतु संसाराचे नियम जर मोडले, ह्या सरकारचे नियम जर तुम्ही मोडले तर तुम्हाला मात्र सरकार बंदीशाळेत टाकतंय, कारागृहात टाकतंय. तुम्ही जर एकमेकाला भांडणं केले लोकांसंग, तुम्ही जर एक कोणाचा खून केला, कोणी तुम्ही जर म्हणजे अत्याचार कोणावर केला तर तुम्हाला सरकार म्हणजे बंदीशाळेत टाकते. आणि मग त्यावेळेस आपलं म्हणजे स्वातंत्र्य आहे ते आपलं हिरावून घेतलं जातं आहे. आपण पारतंत्र्य होतो, आपल्याला तिथं म्हणजे कुठंच फिरण्याचा अधिकार राहत नाही, काय आपल्या मनाप्रमाणे आपल्याला खाण्याचा अधिकार राहत नाही, आपल्याप्रमाणे आपल्या मनाप्रमाणे आपल्याला कपडे घालण्याचा बी अधिकार तिथं राहत नाही. तिथलेच कपडे आपल्याला घालावं लागतात, तिथलंच खावं लागतं आहे आणि आपण त्या पारतंत्र्यात पिचून जातो त्या पारतंत्र्यात. तर म्हणून माणसाला स्वातंत्र्य पाहिजे, माणसाला कोणीही जीवाला स्वातंत्र्य पाहिजे. तर मग ग ढोराला पण स्वातंत्र्य असं वाटतंय, ते पण ज्या खुट्यावर बांधलेलं असतंय तर ते म्हणजे सुटण्यासाठी खुटाभोवती फिरत राहते, परंतु त्याला ते सुटण्याची अक्कल नसती, त्याच्यामुळे ते सुटू शकत नाही मग आणि ते पारतंत्र्यात गुंतून राहते. तर माझ्या भाऊ श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं की आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे, तर तुम्हाला परमेश्वराने इथं आणलं आहे आणि त्या मायाच्या बंधनातून मुक्त केले तुम्हाला. मग तुम्ही अव्यक्त स्थितीमध्ये अव्यक्ततेने भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधाने व तत्र का परिदेवना. असं श्रीकृष्ण महाराज म्हणजे माया धिक्षेने प्रकृती सुयते सचराचरम, सगळ्या चराचराला या सृष्टीत आणते माझ्या माझ्या मताप्रमाणे आणि त्याला स्वातंत्र्य देते. इथं आपल्याला परमेश्वरानं स्वातंत्र्य दिलं, पण त्या स्वातंत्र्याचा आपण स्वैराचार करू नये. स्वैराचार केला तर आपल्याला कारागृहात जावं लागतंय, आपलं जे स्वातंत्र्य आहे ते आपल्याकडून हिरावून घेतलं जाते. त्यामुळं परमेश्वरानं आपल्याला म्हणजे उपाय सांगितला आहे. गीता अर्जुनानं विचारलं, देवा मी स्वतंत्र कसं राहू, मी माझं पारतंत्र्य माझं स्वातंत्र्य अबाधित कसं राहील? तर हे श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, अनेक प्रश्न विचारले, त्यापैकी हा एक छोटासा प्रश्न आहे. ते म्हणजे माझं स्वातंत्र्य अबाधित कसं राहील? तर ते म्हणले अर्जुना यतेंद्रिय मनोबुद्धी, म मन बुद्धी ताब्यात राहिली पाहिजे आपली. तर मन जिकडं म्हणीन तिकडं आपण पळलं ना पाहिजे ना. मन तर तुमचं काही म्हणत, पण मन तुमचं काही म्हणन, परंतु तुमची मन तुम्ही मनामागं पळाले नाही पाहिजे. तुम्ही बुद्धी कायम ठेवली पाहिजे, बुद्धीचा संयम केला पाहिजे. म्हणजे यतेंद्रिय म्हणजे मनोबुद्धी, मन आणि बुद्धीला ताब्यात ठेवलं पाहिजे. आणि तुम्ही तुम्ही मोक्षपरायण पाहिजे. तुम्हाला परमेश्वराचा मोक्ष मिळावा अशी मोक्ष मिळावा अशी तुम्हाला इच्छा पाहिजे. मुनीर मोक्षपरायणा विगतेच्या भय क्रोधो, आणि क्रोध भय तुमचं गेलं पाहिजे निघून. विगतेच्या भय क्रोधो, जर तुम्ही जर अपराधी नसताल तर तुम्हाला भेण्याची काय गरज आहे का? आता एखादा एखाद्या अपराध्याला जर पोलीस दिसला तर तो अपराधी म्हणजे मनातूनच भेटतो त्याला की बाबा आला पोलीस, मला धरून नेतो काय कोणाला ठाऊक, तर असं त्याला वाटत असतंय. पण तुम्ही जर निष्पाप असता, तुम्ही जर कोणत्याही गुन्हा गुन्हा केलेला नसताल तर तुम्हाला त्या चपराशी त्या पोलिसाची काही भीतीच नाही ना. म्हणून तुम्ही विगतेच्या भय क्रोध वि भय क्रोध तुमचा निघून गेला पाहिजे. आणि क्रोध हा अत्यंत घातकी आहे. क्रोधामुळं माणूस जास्त स्व पारतंत्र्यात पडतो. स्वतंत्र माणूस देखील त्या क्रोधामुळं पारतंत्र्यात पडतो. तुम्हाला सहस्रार्जुनाचं उदाहरण माहिती आहे. सहस्रार्जुन होता, तर त्या सहस्रार्जुनाला दत्तात्रय महाराजांना म्हणजे सार्वभौम राज्य दिलं, हजार हाताचं बळ दिलं, त्याचं नाव सहस्रार्जुन ठेवलं. आणि त्याला पण सांगितलं, तीन निषेध सांगितले, बाईला, गाईला, ब्राह्मणाला मारायचं नाही असं त्याला सांगितलं. परंतु त्याला क्रोध, त्यानं अनेक वर्ष राज्य केलं मग, परंतु काय झालं की त्याला तो एकदा त्या जमदग्नी ऋषीच्या आश्रमात गेला. जमदग्नी ऋषीने त्याचा आदर सत्कार केला, जेवू घातलं आणि ती कामधेनू आणली. कामधेनूच्या हातानं स्वयंपाक करून त्याला जेवू घातलं. आणि पण पण ती कामधेनू हवी आहे मला असं त्याचं त्याला वाटलं. आणि ती कामधेनू त्यानं मागितली त्या जमदग्नी ऋषीला. जमदग्नी म्हणले, ही कामधेनू माझी नाही, ही स्वर्गातली आहे, मी तुम्हाला देऊ शकत नाही. तोपर्यंत बनवलं होतं तिला, पण तरीही हा ऐकला नाही आणि याला क्रोध आला. क्रोध काय आला की बाबा एक माझ्याच राज्यातला ऋषी माझं ऐकत नाही आणि साधी गाय देत नाही मला, असा त्याला क्रोध आला. आणि क्रोध आल्यामुळं काय केलं त्यानं, त्या दत्तात्रय महाराजाचं जे वचन होतं ते विसरून गेलं आणि त्यानं त्या गाईला मारण्या ओढून नेण्याचा प्रयत्न केला. ती गाय काही जायला तयार नाही, तिला त्यानं मारलं. मग तिला मारत असताना जमदग्नी ऋषी त्याच्या आड आले. मग जमदग्नी ऋषीला बी मारलं, ते ब्राह्मण होते. आणि पुन्हा त्या जमदग्नी आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी ती रेणुका माता त्याच्या अंगावर पडली येऊन, मग तिला बी मारलं. म्हणजे गाईला, बाईला, ब्राह्मणाला त्यांना ॲट अ टाईम मारलं. कशामुळं? क्रोधामुळं मारलं. आणि क्रोधात आला तो आणि क्रोधात येऊन त्यानं त्या गाईला, बाईला, ब्राह्मणाला मारलं. आणि मग तो परशुराम त्याचा मुलगा होता, तो परशुराम त्या महादेवाकडं धनुर्विद्या शिकायला होता. तो धावत आला आणि त्यानं सहस्रार्जुनाचे हजारो हजार हात तोडून टाकले, त्याचं राज्य बी नष्ट केलं. आणि तो सहस्रार्जुन या तीन लोकांना मारल्यामुळं म्हणजे नरकात पडला, म्हणजे बंधनात पडला. तर माणूस तो स्वतंत्र होता, राजा होता, काही बी करू शकत होता, परंतु एका क्रोधामुळं तो पारतंत्र्यात पडला का नाही, नरकात पडला का नाही. तर हे नरकात न पडण्याची जबाबदारी आपली. आपण जसे वागतो त्याप्रमाणे आपल्याला जीवनामध्ये सुखदुःख होत असतात. मग त्याच्यामुळं ते सुखदुःख होऊ नये म्हणून आपण गीता वाचली पाहिजे आणि गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना काय सांगितलं हे बघितलं पाहिजे. त्यांनी जीवनाचे मूल्य आपल्याला समजून सांगितले, जीवनात कसं वागायचं हे त्यांनी सांगितलं. गीता ही निखूळ शास्त्र नाही, तो म्हणजे तो जीवन कसं जगावं याचा तो एक सिद्धांत आहे. त्या आणि त्याप्रमाणे जर आपण जीवन जगलो तर आपण सुखी होऊ शकतो, आपण स्वतंत्र राहू शकतो आणि आपण म्हणजे मलान मलान प्रतिपद्यते म्हणजे उच्च गतीला प्राप्ती आपली मृत्यूनंतर देखील होऊ शकते. पण जर आपण त्याप्रमाणे वागलो नाही, चांगलं वागलो नाहीत, येतेंद्रिय म्हणून मन बुद्धी आपण जर ताब्यात ठेवली नाही, मन बुद्धी आपल्या ताब्यात ठेवली नाही, परमेश्वराचं आपण चिंतन कधीच केलं नाही, येतेंद्रिय मनोबुद्धी मुनिर्मोक्ष परायणा आणि विगतेच्या भयक्रोधो आणि विग भय क्रोध आपण धरत राहिलो, क्रोध आपण सोडला नाही, तर क्रोध जर सोडला नाही तर आपण आपलं आपलं जे आपल्याजवळ जे स्वातंत्र्य आहे त्या क्रोधामुळं आपल्याकडून अनेक वाईट गोष्टी घडू शकतात. क्रोधाच्या आहारी गेल्यानंतर क्रोधामुळं आपल्याकडून अनेक गोष्टी घडू शकतात आणि त्या वाईट गोष्टी घडल्या की आपलं स्वातंत्र्य जे आहे ते अबाधित राहू शकत नाही. आपल्याला पारतंत्र्यात जावं लागतंय, एक तर सरकारच्या पारतंत्र्यात इथं जावं लागतंय आणि मृत्यूनंतर बी त्याला त्याला काय करावं लागतंय, त्याला म्हणजे नरकात जावं लागतंय, म्हणजे पारतंत्र्यात पडावं लागतंय. तर त्या त्याचं जे स्वातंत्र्य आहे ते अबाधित राहत नाही. म्हणून मायबाबा श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की येतेंद्रिय मनोबुद्धी, मन आणि बुद्धी ताब्यात ठेवा, येतेंद्रिय मनोबुद्धी आणि मोक्षपरायण राहा, परमेश्वराचं चिंतन करा, ते विनामूल्य आहे, त्याला काही पैसे लागत नाही. येतेंद्रिय मनोबुद्धी मुनिर मोक्ष परायणा विगतेच्या भय क्रोधो, आणि ज्याची भय क्रोध गेलं, क्रोध जाणं हे महत्त्वाचं आहे. गांधारी माता ही श्रीकृष्ण महाराजासोबत होत्या, आत्या होत्या त्याच्या, आणि श्रीकृष्ण महाराजाला त्या पण तरी श्रीकृष्ण महाराज त्याला ओळखू नाही आले. आणि श्रीकृष्ण महाराजांनी त्याला एकदा म्हणले की आत्या तू आता हे बाकी जाऊ दे, पण तुला तुझ्या भल्याचं काही माग बरं. आणि मग त्या भल्याचं मागण्या त्याला राग आला, क्रोध आला श्रीकृष्ण महाराजाचा, आणि त्यानं जे नको ते मागितलं क्रोधाच्या भरात. ते म्हणले देवा कृष्णा, माझे तुझे माझे मुलं जशी तू माझ्या देखत मारले ना, तर तुझे मुलं तुझ्या देखत मरू दे. आणि हे क्रोधात येऊन त्यांनी ही गोष्ट मागितली मायबाप. आणि मग त्यांना श्रीकृष्ण महाराज कळले नाही. श्रीकृष्ण महाराज त्याला भलं करण्याचा प्रयत्न करत होते, त्याचा त्याला प्रेम दिलं असतं, त्याने ज्ञान दिलं असतं, परंतु ते त्याने मागितलं नाही आणि मागितलं तर वाईटच मागितलं क्रोधाच्या भरात, आणि ते नरकाला प्राप्त झाल्या, नरकाला प्राप्त झाल्या मायबाबा. आणि स्वातंत्र्य त्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं गेलं आणि ते पारतंत्र्यामध्ये पडल्या. म्हणून श्रीकृष्ण महाराज आपल्याला सगळ्याला सांगतात, भल्या माणसा हो, जितेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्ष परायण. मन बुद्धी आणि ताब्यात ठेवा आणि परमेश्वराचं चित्त सदोदित करा आणि आपल्याला आपली जे स्वातंत्र्य आहे ते अबाधित ठेवा आणि सुखाला प्राप्त व्हा, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलं. मायबाप हो, त्याप्रमाणे तुम्ही वागा आणि आपलं भलं करून घ्या अशी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि हे जे Deval official channel आहे याच्यावर जर तुम्ही नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.